कोल्हापुरातील जाधववाडी परिसरातील नलवडे कॉलनीत उभारण्यात येणाऱ्या इंडस कंपनीच्या मोबाईल टॉवरला विरोध होतोय. याबाबत स्थानिक नागरिकांनी शाहूपुरी पोलिसात अर्ज दिला होता. त्याची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांनी टॉवर उभारण्याचं काम थांबवण्यासाठी प्रकाश पाटील यांना समज दिली.
कोल्हापुरातील जाधववाडी परिसरातील नलवडे कॉलनीमध्ये दोनशे ते तीनशे कुटुंब राहतात. याच कॉलनीत प्रकाश पाटील यांनी इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू केलं होतं. या टॉवरमुळे रेडिएशन वाढणार असा दावा करत स्थानिक रहिवाशांनी टॉवर उभारणीच्या कामाला विरोध केला. त्यातून प्रकाश पाटील आणि स्थानिक नागरिकांमध्ये वाद झाला. त्यानंतर मनाली माने, विद्या एरुडकर, शांताबाई मिराशी, संगीता पाटील यांच्यासह अन्य महिलांनी शाहूपुरी पोलिसांकडे तक्रार केली. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विश्वास कुरणे यांनी तक्रारदार महिलांना बोलावून घेऊन त्यांच्या समक्ष प्रकाश पाटील यांच्याशी संपर्क साधला. स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार हे काम बंद करावं, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिला. त्यानंतर प्रकाश पाटील यांनी टॉवर उभारणीचं काम बंद ठेवलं. त्यामुळे स्थानिक महिलांनी शाहूपुरी पोलिसांचे आभार मानले. यावेळी अश्विनी गायकवाड, विद्या लोणी, शिल्पा नलवडे, अनुजा पाटील, विमल एकशिंगे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.